Chicken sixty five बघूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की हे हॉटेलपेक्षाही भारी जबरदस्त असे झालेले आहेत आणि खूप मस्त अशी रेसिपी आहे आणि एक नंबर अशी परफेक्ट प्रमाणामध्ये मी हे रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. खूप सुंदर होतात हे सिक्स्टी फाईव्ह, चवीला तर एवढे अप्रतिम होतात, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि अशा प्रकारे जर तुम्ही करून बघितले तर तुम्ही नक्कीच हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा घरी करून खाताल. तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा, कारण व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे. चला मग इथे मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून त्यातलं पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं ड्राय करून घ्यायचं आहे चिकन. आता त्याच्यासाठी मसाला काय लागतोय ते पाहूया. इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अद्रकचा एक तुकडा, त्यानंतर पुदिन्याची थोडी पानं घेतलेली आहेत, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला पाणी न टाकता छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी काहीच हरकत नाही, पण पाणी टाकायचं नाही आहे, अगदी कोरडंच असं छानपैकी वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा अतिशय महत्त्वाचा मसाला तयार झालेला आहे. या रेसिपीमधला हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आता एक आपण ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे धुतलेलं चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर आपला जो सिक्रेट मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता संपूर्ण मसाला आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आता हा सिक्रेट मसाला मी ह्याच्यासाठी म्हटलंय कारण चिकन सिक्स्टी फाईव्हमधला सर्वात महत्त्वाचा घटक म्हटला तर हा मसाला आहे. आता त्यानंतर इथे आपण पाववाटी दही घेतलेला आहे. दही पण असं घट्टसरच घ्यायचं आहे, पातळ दही घ्यायचं नाही. आता दही घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल एक चमचाभर मी इथे घातलेला आहे, पण अजून थोडंसं घालायचं आहे. मोठे दोन चमचे इथं कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. त्यापेक्षा तुम्ही अजून एक चमचा जास्त वापरला तरी चालेल, पण कमी वापरू नका. दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला भेटतो, दहावाला पॅकेट इथे मी वापरलेला आहे. संपूर्ण पॅकेट यामध्ये घालायचं आहे. आता दहा रुपयाच्या पॅकेटमध्ये जवळपास एक मोठा चमचा इतका मसाला असतो. आता हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये मीठ वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, कारण आपण जो चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला वापरलेला आहे त्यामध्ये सर्व मिठाचं वगैरे प्रमाण आहे. तर मस्तपैकी हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला छान एकत्र झाला पाहिजे आणि सर्व पीसला व्यवस्थित असा मसाला लागला पाहिजे. तर ह्याचं कोटिंग अगदी परफेक्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल, पातळही नाही आणि घट्टही नाही.
तर या अशा प्रकारे परफेक्ट प्रमाणात तुम्ही हे मसाले वापरायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकाल कलर देखील खूप छान आलेला आहे. आता तुमच्याकडे जर हा मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही दोन चमचे अजून मैदा टाकून त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, थोडासा खाण्याचा सोडा आणि मीठ टाकू शकता. आता आपण इथे एक अंड घेतलेलं आहे. एक अंड्यापेक्षा जास्त अंड वापरायचं नाही, एक अंड पुरेसं आहे. आता हे अंड जे आपण ह्यामध्ये घातलेलं आहे ते देखील छान व्यवस्थित सर्व पीसेसला लावून घ्यायचं आहे. तुम्ही आता ही जी रेसिपी बघताय ती एवढी अप्रतिम रेसिपी आहे, एवढी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला खरोखर सांगा की तुम्ही केलेले सिक्स्टी फाईव्ह कसे झाले आहेत. तर माझा मुलगा आहे तो मम्मा बाहेर नको खायला, आपण घरातच खाऊया नेहमी तो बोलत असतो, कारण त्याला घरातलंच एवढं आवडतं. आणि हे मसाल्याचं अगदी परफेक्ट प्रमाण मी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून बघायचं आहे. आता मस्तपैकी कढईत तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि सुरुवातीला जे चिकनचे पीस टाकायचे तो व्हिडिओ माझा थोडासा स्किप झाला आहे, तर समजून घ्या, कारण मी व्हिडिओ ऑन करायलाच विसरले. तर अशा प्रकारे आपण चिकनचे पीस मस्तपैकी तेलात सोडलेले आहेत. आता हे सिक्स्टी फाईव्हचे पीस तळायचे कसे, तर गॅस कायम मीडियम फ्लेमवरच ठेवायचा, मोठा करायचा नाही. एक वेळेस तुम्ही थोडासा बारीक करू शकता, पण वाढवायचा अजिबात नाही. मीडियम फ्लेमवरच हे पीस छान तळून घ्यायचे, कारण मीडियम फ्लेमवर आतूनसुद्धा चिकन मस्त असं तळलं जातं. आणि जर तुम्ही मोठा गॅस केला तर ते आतून थोडंसं कच्चं राहू शकतं, त्यामुळे मीडियम फ्लेमवर खूप सुंदर असं तळून होतं चिकन. आता तुम्ही ऑब्झर्व करा की आत्ता जो चिकन सिक्स्टी फाईव्हचा कलर आहे तो प पूर्णपणे तळल्यावर कसा होतो, तर ओळखायचं कसं आपलं चिकन व्यवस्थित तळून झाले. आता हे जे बुडबुडे आलेले आहेत तर ते कमी होतात आणि तेल देखील असं थोडंसं स्थिर झालेलं असतं, तेव्हा समजून जायचं का आपले पीसेस छान असे तळले गेलेले आहेत. तर आता तुम्ही पाहू शकाल थोडाफार असा कलर बदललेला आहे, म्हणजे आपले चिकनचे पीस छान असे तळत आलेले आहेत. आता हे चिकनचे पीस आपले तळून होत आहेत तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक बटनावर क्लिक करा. आता मस्तपैकी आपले चिकनचे पीस तळून झाले आहेत. परफेक्ट असं चिकन सिक्स्टी फाईव्ह आपलं तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित पूर्ण तेल नितळून घ्यायचं आहे, घाई करायची नाही. तुम्ही आत्ता गॅस थोडासा बारीक केला तरी चालेल. बारीक करून व्यवस्थित सर्व तेल नितळून हे चिकनचे पीस बाहेर काढायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल तेल देखील स्थिर झालं आहे, बुडबुडे कमी झालेत, म्हणजे आपलं परफेक्ट असं चिकन सिक्स्टी फाईव्ह तळून झालेलं आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीचे पीस टाकून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणताल चिकन सिक्स्टी फाईव्हचे पीस तर बारीक असतात, तुमचे तर खूप मोठे वाटत आहेत.
झालं असं की हे चिकन फ्राय करण्यासाठी आणलेलं, परंतु मुलाने हट्ट केला की प्लीज प्लीज आज चिकन सिक्स्टी फाईव्हच कर. मग त्यामुळे मी निर्णय बदलला आणि त्याचं चिकन सिक्स्टी फाईव्ह केलं. तर अशा प्रकारे दोन ते तीन बॅचमध्ये चिकन व्यवस्थित तळून घ्यायचं. घाई करायची नाही, सर्व चिकन एकदाच टाकून तळायला बघायचं नाही. अगदी थोड्या थोड्या बॅचमध्ये आपण हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल बुडबुडे भरपूर आलेले आहेत, म्हणजे आता चिकन आपलं तळायला सुरुवात झाली आणि जेव्हा तळून होतं तेव्हा हे बुडबुडे कमी होतात, तेल देखील स्थिर झालेलं असतं आणि सिक्स्टी फाईव्हचा कलर देखील बदललेला असतो. तर अशा प्रकारे खूप सुंदर होतात हे पीस. आणि आता आपण हे दोन ते तीन बॅचमध्ये व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा, कारण भरपूर अशा टिप्स अधूनमधून दिल्या जातात आणि त्या टिप्सनुसारच आपली रेसिपी व्यवस्थित परफेक्ट अशी होत असते. आणि आणि अशा प्रकारे मस्तपैकी आपलं चिकन सिक्स्टी फाईव्ह हे देखील तळून झालेलं आहे. एवढं कुरकुरीत, एवढं आतून ज्युसी, एवढं सुंदर होतं. एकदम परफेक्ट प्रमाणात ही रेसिपी आहे. आणखी एक अगदी महत्त्वाचं सांगायचं राहिलं, जेव्हा चिकनला आपण सर्व मसाले लावलेले असतात तेव्हा कमीत कमी एक तास ते मसाले मुरण्यासाठी ठेवावेत. त्यामुळे काय होतं, चिकनमध्ये छान मसाले मुरल्यामुळे खूप सुंदर असं ते सिक्स्टी फाईव्ह होतं. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर दोन ते तीन तास जरी ठेवलं तरी काहीच हरकत नाही, दोन तास तरी ठेवा. आणि अगदी वेळ नसेल झटपट केलं तरी काहीच हरकत नाही, तेवढेच अगदी छान असे टेस्टी होतात. तर आता हे दुसऱ्या बॅचमधलं देखील चिकन आपलं व्यवस्थित तळून झालं आहे, सुंदर असा कलर आला आहे आणि एवढे कुरकुरीत मस्त असे चिकन सिक्स्टी फाईव्ह आपलं तयार झालं आहे. आता थोडेसे चिकनचे जे पीस राहिले आहेत ते शेवटच्या टप्प्यामध्ये आपण तळून घेतोय. तर चिकनच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. आवडल्या तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच त्या चिकन रेसिपींच्या मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन पाह पाहिलं तरी काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला भेट देत जावा, कारण तुमचा एक लाईक आणि तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सबस्क्राईब हा पूर्ण विनामूल्य आहे, कोणतंही त्याच्यासाठी पैसे वगैरे द्यावे लागत नाहीत, अगदी फ्रीमध्ये ते बटन आहे, फक्त त्याच्यावर क्लिक करा, कारण तेवढाच आम्हाला सपोर्ट मिळतो. आणि जर रेसिपी कशी वाटली तुम्हाला, तुम्हाला हे चिकन सिक्स्टी फाईव्ह बघून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण पाणी सुटण्यासारखीच ही रेसिपी आहे. आणि कलर देखील अप्रतिम आला आहे, कुरकुरीत छान असे कडक मस्त झालेले आहेत आणि अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.